यांना म्हणजे
कटकट कोंडा.
मला ठेवून बघ वाला खाता तो.
बापरे, लाटा बघ किती मोठं.
Hey guys, welcome to my फोड्या. पुन्हा एकदा अलिबागचा ब्लॉग या नक्कीच. Hey guys, welcome to my new blog. आजचा ब्लॉग म्हणजे परत आता अलिबागला चालले, फक्त फॅमिली सोबत चालले, बाकी काय नाही. बाकी जाऊ आता, दाखवू तुम्हाला कसं होतं एन्जॉयमेंट.
चला, आम्ही मॅच घेणार तिकडं.
ओके, क्रिकेट पण गेलो, बॅटी घेतल्या मस्त. फॅमिली चालली फक्त आमची आणि वहिनींची फॅमिली एक. बाकी कसं होतं ते तुम्हाला दाखवतो पुढे. आणि आमची मम्मी अजून निघते. किती टाइमपास झाली मम्मी तुझा. हे बघ, हा वावा खायला घेते, काय करशील.
हो घेतले रे. हो खायला येते.
चाललो तर अलिबाग. चला गाईज, निघलो. आज वातावरण पण एवढं खास नाही. बसलो आता गाडीमध्ये
मंदिर दाखव, मंदिर.
आणि ओम नमः शिवाय.
नागेश्वराचं मंदिर आहे.
ओके. आणि पुन्हा एकदा मनीष ताते आमच्या बरोबर.
म्हणजे स्माइल कर.
मनाने स्माईल केलेली. ओके. आणि स्वराज काय बोलतो तू? शांबडा शंभू नाही नाकाला तर बघ.
नाही रे, नाही नाही म्हणा.
हो, पुस्तक लगेच. अलिबागचा पहिला ब्लॉग ना आला तर दुसऱ्या ब्लॉगला परत आम्ही अलिबागला चाललो. लगेच पेट्रोल टाकतो. आम्ही गाडी सीएनजी चालवत ना अजिबात. सीएनजी नुसती घेतली मग पेट्रोलवर चालवतो. एवढा श्रीमंत आहे आमचा शेठ. मम्मी बघ कशी असते. नवनी काय बोलतो बाकी? आणि हा मनीष तात्या.
मी आता मी चालले अलिबागला.
मम्मी फर्स्ट टाइम चालले बीचवर.
मम्मीने कधी बीच बघितलाच नाही, पहिल्यांदा चालले.
पहिल्यांदाच चालले. मम्मीची आहे.
मम्मीची इच्छा होती जायची,
मम्मीची इच्छा आहे पहिले, पण मम्मीचा नवरा आला नाही पाठी.
पप्पा काय आला नाही. पप्पा सोबत जायचं होता पण काय आला नाही पप्पा. मम्मी तुला बीचवर गेलो कसा वाटेल तिथं, काय फील तिथं विचारतो तुला मी तिथं.
मम्मीची रिएक्शन घेऊ.
मस्त तो परिचय बघून शांतता वाटेल.
शांत एकदम, पहिले जवळ जवळ, नंतर लांब लांब.
फिरायला पण गेलं असतं.
देवस्थानला पण जाऊ आपण, काय टेन्शन घेऊ नको तू. ओम नमः शिवाय.
हो
हा
ओम नमः शिवाय.
करून टाकू.
सेम वाटतो का ना? सेम नाही वाटत हो.
Black and white.
तुला गॉगल चांगलं नाही वाटत ती.
राहू दे, चांगलं वाटतंय.
आता मला बघ.
म्हणजे गॉगल मला दे की गॉगल दुसरे का असेल.
बघ.
हा पुढे लावतो.
ओके शेट, ठीक आहे. गाणी बोल मम्मी, गाणी बोल.
जा तिकडं गप.
आणि आमच्या वहिनी म्हणजे वहिनींची मम्मी बस सेम दिसत दोघी पण. काय दोघी पण हसतात.
अरे धाव तिसरी ऍड हो.
तिसरी पण आहे यार. सेम कॉमेडी आहे.
मम्मी काय बोलतो मग तुला? काय बोलतात काय बोलतात ते नात्याने काय?
हा, सोयरे आमच्या सोयरे आहे.
मम्मी सोयरी कशी आहे तुझी?
सोयरे पण बघ्या खुश आहे.
हा, आणि मी पण बोल.
मी सुद्धा खुश आहे.
एक गाणी होते मग गाणी होते.
सोयऱ्यांचं गाणे एक बोल.
मग मी तो गणपतीना बोलतो तू तो एक गाणी बोल.
कुठला?
ते फेऱ्यांच्या ना.
फेऱ्यांना गाणी बोलतो फेऱ्यांना.
थांब थांब, एक फेऱ्यांच्या गाणी नॉर्मल मजा पाहिजे थोडी. बोल.
गप नाही गाणी.
एक एक अरे फेऱ्यांच्या गाणी तो टाळे वाजून.
नाही गप्प ना.
अरे बोल बोल.
सूर्य डोंगरी उगवला.
हा लाजू नको बोल. सूर्य डोंगरी उंगावला, सूर्य डोंगरी उंगावला, तो बोल.
आता आपण चालले अलिबागला ना.
सूर्य अलिबागला उगवला.
भावा निसता हसून नाही चालले.
तू गप्प ना सोडू.
अरे मम्मी लाजतो नाही तर गणपती ना एकदम ती आपण कसलं केलं
कटकट कोंडा मशी गेल्या डोंडा मशी कधी असे आम्ही गणपतीला गेलतो.
ते दाखवू आपण ना मम्मी.
गणपती ना बघा तुम्ही.
मम्मी फक्त व्हिडिओ मध्ये बोलायला लाजते, बाकी कडक बोलते एक नंबर. पण व्हिडिओ मध्ये आल्यावर तिथे लाजते.
एकदम स्पष्ट एकदम बोलतोय. एकदम स्पष्ट बोलतोय.
गप्प राहिला कशाला घेतो तू?
कशाला घेते तू?
राहू दे का मम्मी, तू अशी नको करू. मम्मी तू अशी नको करू ना.
वहिनी सोड.
बाकी आता अलिबागला भेटलं बोलतो. Bye bye.
सोनूची रिएक्शन घे.
घेतो.
मी ब्लॉगर.
गाईज आता नाश्त्याला थांबलो आम्ही तीन वीराच्या इथं. मागं पण इथेच थांबलेलो, आता पण इथेच थांबलो, कारण का नाश्ता एकदम भारी भेटतोय. फुल बडबड चालली असे माझा.
पहिला सोपा होता ना, स्पंज होता ना त्याला. आता उड्या मारल्या ना, स्प्रिंगा होत्या ना त्या.
स्प्रिंगांचा असेल ना.
हा, उड्या मारल्या कशा उराचं पोरा मजा त्यांना.
उड्या एक तास स्वराज आणि मी उड्या मारायला.
फुल जमले. तुमची लाईव्ह चालू आहे पुढे.
बघलं काय मग मस्त बडबड करत होते, सांगायचं नाही.
असं सांगायचं नाही, अचानकच घेतला ना की
बोलते ना.
हा
बरोबर कॅप्चर होतंय. हा.
स्वराज काय खाणार तू?
करू एकदम करू करू.
आज नाश्ता वेळेला आला, मस्त नाश्ता करून घेतो. मागं पण अलिबागला आलो तेव्हा इथेच नाश्ता केला आम्ही, इथंच योच टेबल.
फेमस मिरची. हाय स्वराज.
टाक बुर्जी घ्या ना.
काय स्वराज बुर्जी खालो? बस झाला, बस झाला का?
मामा भांजे.
बस नाश्ता झाला. चला काही आता नाश्ता विष्टा केला आम्ही मस्त पैकी. आणि मम्मीने आमची बुर्जी पाव आणि वडापाव पण खाला. ह्यो बघ दाबा काय खाला याने.
धमाके केला दोघाही पण धमाके केला. अरे बापरे, लाटा बघ किती मोठे आले.
अरे वा.
ओ
अरे बापरे बापरे,
वा वा, एक नंबर. आता मग मी थोड्यालाच पोचू आपण, मग बघू.
गोव्याला आला असं असंच वाटतंय.
असंच वाटतं ना सेम.
गोव्यासारखा एकदम. काय नाही, गोव्याला असंच आहे.
मग मी पोचलो पुन्हा एकदा काशीद बीचला.
आलो आपण फायनली एक दहाला.
आत्ता आलतो मागच्या संडेला मी इथं.
इथं आलत.
हा, आता मागच्या संडेला येऊन गेलो. हे मम्मी, पोचलो समुद्रावर.
कुत्रा बोलतो ते लाटा बघाल तर.
लाटा बघायला चल. मम्मीला वाटले घाई, फुल एक्साइटमेंट, फुल एक्साइटमेंट आहे मम्मीला. क्रिकेट खेळतो आम्ही मस्त पैकी. आता आम्ही मॅच घेणार आहे एकमेकांशी, डायरेक्ट विरुद्ध. एक पाटणोलीचं आमच्याने आणि तुरमाल्याचा त्यांच्या.
आंपर
यो याला एक्स्ट्रा ठेवलाय आम्ही.
कच्चा लिंबू. हा यो ठीक आहे.
ह्यो लिंबू लिंबू आहे.
तिकडे जागा आहे तिकडे.
तसं पण ह्यो खेळायला जायचंच नाही, लिंबू लिंबूच आहे. म्हणे तू फक्त व्हिडिओ करा आमच्या बाकी.
ठीक आहे.
आणि बॉल आणायला लांब गेल्यावर.
दोन मोबाईल असं जरा.
हा, आणि नाही लांब मारला ना याला पाठवायचा आणायला.
हे का लाल बॉल घ्यायचा आहे बापरे.
अलिबागला मॅच घ्यायला आलो अलिबागकरांशी. क्रिस गेलाय पोलाड पोलाड. आमचा मनीष हा चांगला आहे, सगळं सहन करू शकतो. पण तू सेम वाटत ना पोलाड, पोलाड वाटत नाही का तू? सेम
किती बोललं तरी प्रेमळ स्वभाव मनीष बाबू.
प्रेमळ स्वभावाचा मनीष एकदम वाव.
ब्लॉगर एकच बरोबर.
आमचा टिनू ब्लॉगर श्रेयस पाटील. फुल अशी पब्लिक आहे. भिजत नाही का तुम्ही? आमचा ब्लॉगर श्रेयस पाटील, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. समुद्रात इथं आल्याबद्दल.
समुद्रात लय भारी वाटते मला.
पहिल्यांदा आले ना तू?
पहिल्यांदा आले, लय मोठे मोठे लाटा येतात.
कसा कवल्याला वाटतं ना समुद्र एकदम.
भरपूर धवालाय.
चला आम्ही जातो खेळायला आता थोडाफार, नंतर येतो.
माझा गेला.
आता आम्ही बॉलिंग करणार आहे. एक झटक्यातच आउट घेईल मी, बघा तुम्ही फक्त. दाखवतो माझी बॉलिंग तिकडं. मला तो लाल बॉल जमत नाही, हा बॉल जमतोय.
मला लाल बॉल जमतोय. मला लाल बॉल दे.
पुन्हा एकदा मनीष ब्लॉग मध्ये आलेला आहे. मनीष ब्लॉग मध्ये आला म्हणजे फुल ब्लॉग चालतोय, फुल ब्लॉग.
मजा वाटते. रोज जास्त येतात माझ्या, काय बोलणार.
व्ह्युअर जास्त आहेत कारण का याचं फॅन आहे ना भरपूर आहेत, कारण का हा सेम पोलार्ड सारखा दिसतो ना म्हणून.
मयूर भाऊ आता पाहूया कशी बॉलिंग करतोय. कुठे हो?
ढूस गाइस, ढूस. मेरे से नहीं हो पाएगा. नाही, शर्ट केलेले धावत धावत आणि पोचले आता. आज केलेलं झालो, खूप फुल घामाघूम झालं झालं. स्वराज खूप घाबरतोय आपला, त्याला नाही तर समुद्रावर. ये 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 ते म्हणे आण त्याला, तू पण आण. जाऊ दे, काय नाही, ये. चप्पल राहिली आता. बघू शकता रिॲक्शन. ये ये, काय नाही, ये ये तू ये. तिथं आहे, तिथं जाऊ तिथं. ये ये, इथं काय खालती आहे. ये इथं विहीर आहे, इथं विहीर आहे, इथं विहीर आहे. अरे काय आला? सोड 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 याला. चल तिकडे चल, तू तिकडे चल. काय आला? ये. आली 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 आली. ये काय नाही, ये चल. सोडा, बिंदास राहा. अरे बिंदास राहा. अरे तू मर दे ना. बाबा बाबा बाबा, चक्कर येतोय. अरे ये. पळ पळ पळ. काय रडतय हे? घाबरायला काही इथं वंड आहे. ते तर कुठे गेले बघ, इकडे बघ. तुझं तोंड नको. अरे इथं काय घाबरतय? काय जाम घाबरतय हो आमचं स्वराज बघा, घाबरतय समुद्रात जायला ना रे. काही करेली ये. चल हट, चल.
डायरेक्ट जिंकायचं 1500.
हे तू सरकार आहे रे पण यो लावून आहे रे, लावून आहे. थंडी वाजायला लागली वाटतं, भूक लागली. चला, खूप जास्त ऊन लागायला लागला, काही दिसत नाही मोबाईलमध्ये आत. असाच अंदाजपणे ब्लॉग बनवतो. जाम ऊन आहे. मागच्या संडेला आलं तर एवढा ऊन नव्हता, पण ह्या संडेला खूप ऊन आहे. आता थोडा जेवतो इथं मस्त, नंतर परत असा सूर्य खालती गेला ना तर इकडे येतो सनसेट घ्यायला. ओके बाय, जेवतो, दाखव तुम्हाला काय आहे जेवायला. मस्त रिलॅक्स होतो आम्ही, रिलॅक्समध्ये बसलो. काय जेवायचा काय आहे विषय?
चला जाऊ चला.
चला गाईच, कसल्या फोड्या झाल्यात माझ्या तोंडाला, असू दे, लाजतो नाही मी. आशीत बिशीत निघालो आम्ही हॉटेलला जेवायला. मम्मीला का आमच्या आंबा भेटलं ना अजून ना मम्मी?
बघा या ते वाटायला आंबा भेटला ना का त्याच्यात आंबा घरी उतरा.
हा, मम्मीला पाहिजे घरचा जेवायला, हॉटेलचा नको बोलतो.
आंबे होता.
काय करशील तर का रोज रोज खातस हॉटेलचा. आंबा घेतो बघ, खरेदी करायला शिकला.
ते गोटे घालायला आकाशे.
हा आंबा घेतलं.
केसरी आहेत का की उरल्यात?
मस्त आहे पण.
कसं आहे ना, मस्त आहे, ताजा आंबा आहे ना.
ताजा आंबा आहे बाबा, ताजा आंबा आहे ना.
मम्मी मला समजलं की
तांबडचा.
खाली आहे.
हा मम्मी काय ताजा आहेत का?
हा केसरीचा आंबा आहे, छोटा आहे पण चांगला आहे, खूप आवडतोय.
हा तुम्हाला खूप आवडतं.
सारा दुरा खाऊ खाते तू.
अजून काय घेतंय? मस्त अननस आलेलं आहे.
भाईचा थांबली पुढं आपल्याला.
हॉटेलला भेटला, खानावळ भेटले, डायरेक्ट थाल्या मागवल्या ना सगळ्यांना. जावताव आवताव ना निघताव दुसऱ्या बीचवर. भूक तर जाम लागले तर जेवू बिवून घेतो ना रे. किती झाले भाकरी? भाकरी कचकवतो नसता. आता जेवलो वगैरे, आता कुठं जायचं आहे ते आम्हाला पण माहीत नाही. आमचा सेट बोलत तिथं जाऊ आम्ही. कुठं जायचं आता?
आता जाऊ आपण थेट अलिबाग कुलाबा किल्ला बघायला. तर कुलाबा किल्ला लांबूनच बघू बघू आता.
पाणी असेल.
अलिबागच्या बीचवर जाऊ मेन. मला ठेवून बघ वाला खाता दोघं. ए दोघांच का आम्हाला ठेवून? वा वा. हा आम्हाला नको घे.
अरे तिलाच पाहिजे, मला नको तुम्हाला.
दात बघू, दात दाखव ना. बघ कसं खातोय असं वड वड जोरात बाई सारखं कला करतो.
गोला गोला.
जाम
अलिबागचं नाव वगैरे तिकडे.
आमचे भाऊ बघ कसं.
अलिबाग बीचचं नाव.
तुम्हाला बघ दिसतो का नाही?
आपल्या इथं आधी काय?
Hey guys, welcome to my new vlog. तर आजचा विषय असा आहे, मनाची फरमाईश. अलिबाग मान अलिबाग. असंच बोलतो ना. ऊन नाही लागत. आज ऊन सोडून दिला डायरेक्ट. फक्त हात दुखायला लागलाय माझा. टोपी बिपी कशी वाटते माझ्यावर? चला काय बोलू, एवढाच होता ब्लॉगमध्ये. बाकी आता घरी गेल्यावर बघू, कंटिन्यू करतो ब्लॉग. म्हणजे आता अलिबागला एवढा दाखवायचा होता, एवढाच दाखवला. बघतो पुढं काय. चला आता कंटाळलो, चार्जिंग पण संपली.
तेच.
चार्जिंग संपली आणि आता ट्रॅफिक दाखवतो पुढं फक्त बस, आणि घरी भेटतो. ट्रॅफिक लागणारच आहे. आज लय भारी नशीब आहेत, आज ट्रॅफिकच भेटली ना आम्हाला. एक नंबर. आता लवकर पोहोचू. आता इथं वाशी फाट्यावर मच्छी घ्यायला थांबल्यावर मच्छी आणि कांदे इंदे घेतात. मग आता आलो पेनजवळ आलो आम्ही. एवढाच ब्लॉगमध्ये होता ना. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटू अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तब तक के लिए bye bye, good bye, love you.